नमस्कार मंडळी, उपवासासाठी तेच तेच खिचडी भगर खाऊन कंटाळा आला असेल तर उपवासासाठी बनवा एकदम दहा मिनिटात झटपट बनणारे भगरीचे आप्पे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आप्पे बनवण्यासाठी इथे गॅसवर ठेवलेला आहे एक पॅन, त्यामध्ये घालू एक वाटी भगर. तुम्हाला ज्या जेवढ्या प्रमाणात करायचे आहे त्यानुसार वाटी छोटी मोठी घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणे घालायचे. मंद गॅसवर एक दोन ते तीन मिनटं एकसारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी भगर आणि साबुदाणे व्यवस्थित भाजले जातील. जास्त पण एकदम भाजून घ्यायचे नाही, थोडेसेच भाजायचे. तर एक दोन तीन मिनटात छान भाजले जातात. तर बघा एकसारखे हलवत आपण एक दोन तीन मिनटं मस्त साबुदाणे भगर भाजून घेतलेले आहेत. आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आपला बारीक रवा असतो ना त्या रव्यासारखे मस्त फिरून घ्यायचं. अजिबात जास्त जाड ठेवायचं नाही, जास्त बारीक पीठ पण नाही करायचं. बारीक रवा असतो त्या प्रमाणात असं रवेदार दळायचं. दळण झालं की त्यामध्ये ज्या वाटीने आपण भगर घेतली त्याच वाटीने एक वाटी दही घालायचं. पुन्हा थोडं फिरून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण एक एकजीव होतं. बघा दह्याने थोडं कोरडं राहिलेलं आहे. आपण त्याच वाटीने एक वाटी पाणी किंवा थोडंसं कमी जास्त अर्धी वाटी किंवा एक वाटी तुम्हाला लागू शकतं, ते टाकून मस्त मिक्स करायचं. मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आणि मस्त आपलं बॅटर तयार होतं. एका भांड्यामध्ये काढलं की मस्त आपलं भगरीचं आणि साबुदाण्याचं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता अर्धी वाटी शेंगदाणे आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, भाजलेले थोडेसे कुटून घेतलेले आहेत. त्याच वाटीने अर्धी वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. चवीसाठी लाल मिरची बारीक कापून टाकलेली, तुम्ही हिरवी पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून द्यायचं. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही या ठिकाणी सुकं खोबरं किंवा डेसिनेट कोकोनट पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये मी एक छोटा बटाटा बारीक किसणीने किसून स्वच्छ धुवून घेतला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि सर्व आता व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स झालं की आपण आता हे एक पाच मिनटं झाकण ठेवून झाकूया. तोपर्यंत यासाठी लागणारी आपण चटणी बघूया, म्हणजे आपल्यासोबत आपण एक चटणी पण बनवणार आहोत. त्यासाठी इथं ओलं खोबरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरची घेतलेली. तर मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे आणि तुम्हाला तिखट आवडेल त्यानुसार हिरवी मिरची घालायची. तुम्ही जर उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर ते पण कोथिंबीर पण यामध्ये घालू शकता. दोन चम्मच दही घालायचं, दही जास्त आंबट नको आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, दही असल्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं. एक चमचा साखर घालायची आणि मस्त मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही ही चटणी अशीही खाऊ शकता, पण आपण याला फोडणी देणार आहे. इथं तूप मी गरम करून घेतले दोन चमचे, ते यावर घालायचं. तुम्ही जिरे खात असाल तर या तुपामध्ये जिरे घालून तुम्ही ही फोडणी या चटणीवर ओतू शकता. मस्त बघा आपली उपवासाची चटणी झटपट तयार झाली, आंबट गोड तिखट चवीची. तोपर्यंत आपलं मिश्रण पण छान भिजलेलं आहे.
बघा मस्त आपलं मिश्रण भिजलं गेलं आहे. आता यामध्ये एकदम चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला जर आवड घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण घातला तर दह्यामुळे आणि सोड्यामुळे एकदम हलके असे जाळीदार आप्पे तयार होतात. सोडा घातल्यानंतर पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवले, त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपाने एकदम मस्त लागतात. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर आपण बाहेरचे जे पात्र आहे त्यामध्ये आधी पीठ सोडून घ्यायचं, कारण मग गॅसची फ्लेममधल्या यांना पटकन लागते आणि मग ते पटकन करपले जातात, म्हणून बाहेरून टाकायचं आणि नंतर आतमध्ये घालायचं. झाकण ठेवायचं एक दोन मिनटं. झाकण काढल्यानंतर बघा मस्त फुलले आपले आप्पे. आता चमच्याच्या साहाय्याने उलटे करून द्यायचे आणि उलटताना शक्यतो पहिले उल मधले उलटायचे, म्हणजे ते जास्त पटकन भाजले जातात. बघा सर्व आप्पे उलटे करून झाले, पुन्हा एक दोन मिनटं झाकण ठेवून दोन्ही बाजूनी मस्त असे भाजून घ्यायचे. एकदम मस्त असे आपले बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे मस्त आप्पे आणि चटणी एकदम दहा मिनिटात उपवासासाठी तुम्ही बनवू शकता आणि खायला एकदम मस्त लागतात. तेच ती खिचडी आणि भगर खाऊन कंटाळा आला असेल तर उपवासाचे आप्पे नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.